नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीनं खुसखुशीत आणि खमंग भजी. तर याच्या अगोदरसुद्धा बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण ही भजी जी आहे ती अतिशय चवीला मस्त होतात. इथं मी 3 कांदे, एक मोठी कोथिंबीर आणि 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. इथं मी अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 5-6 लसण पाकळ्या आणि 4 हिरवी मिरची याचं आपण एक वाटण ओबडधोबड करून घेणार आहोत. तर इथं चांगले गच्च असं दाबून 2 वाटी बेसनपीठ घेतले. 200 ते 250 ग्रॅम हे बेसनपीठ होतं. तर इथं पाण्याचं सुद्धा प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे दाबून 2 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. 4 ते 6 व्यक्ती याच्यामध्ये आरामात खाऊ शकतात. तर इथं फुल भरून 1 वाटी पाणी घेतले, ते पूर्ण टाकून घेऊया. याच्यानंतर किती पाणी लागतं हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, जेणेकरून भजी जी आहे ती बिलकुल फसणार नाहीत किंवा तेलकट होणार नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे पिठाच्या राहिल्या नाही पाहिजे. तर एकजीव होईपर्यंत हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही तोपर्यंत ह्याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे याच्यामध्ये खाण्याचा सोडा जास्त टाकायची गरज पडत नाही. भजी तेलात सोडल्याबरोबर तेलामध्ये बुडाला न बसता तेलावरती तरंगतात. तर ही जी प्रोसेस आहे ती करणं अतिशय गरजेचं आहे. तर इथं बघा, मी साधारण 3 ते 4 मिनिट झाले हे पीठ सतत फेटते, त्यामुळे याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. पीठ जे आहे ते थोडंसं पांढरट असं झालेलं आहे. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट हे पीठ असं फेटूनच घ्यायचं, म्हणजे आपली भजी जी आहेत ती व्यवस्थित होतात. अगदी चुटकीभर हळदी पावडर, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, धने आणि जिरे जे कुटून घेतले होते त्याचंही वाटण आणि जे आपण हिरवी मिरची कुटून घेतली, लसण आणि हिरवी मिरची, तेही याच्यामध्ये टाकून घेऊया. इथं असे थोडेसे मोठे आकारामध्ये हे कांदे कट करून घेतले, तेही टाकून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे खूप बारीक कांदा कट करायचा नाही. अर्धी वाटी कोथिंबीर, हे सर्व टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण 1 वाटी पाणी टाकलं होतं, तेवढ्यामध्येच हे पीठ अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. इथं पाण्याचं प्रमाण प्रत्येक वेळी मी व्यवस्थित सांगते, त्यामुळे ही रेसिपी तुमची बिलकुल फसणार नाही. तुमची भजी बिलकुल तेलकट वगैरे होणार नाही. कुठल्या सणाला बनवा किंवा पावसाळा चालू आहे, सर्वच जण आवडीने ही भजी खातात. पाऊस म्हटलं की भजी आणि चहा ही कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. का तर हवेमध्ये गारवा असतो आणि आपल्याला थंडी वाजत असते, त्यामुळे गरमागरम भजी आणि चहा अतिशय मस्त असा लागतो. तर येणाऱ्या सणामध्ये सुद्धा ही भजी तुम्ही बनवू शकता आणि बनवल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला मला बिलकुल विसरू नका. तर हे बघा, एकदम व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता थोडंसं पीठ जे आहे ते चेक करायचं आहे, मीठ बरोबर आहे का ते.
आता आपण इथं कट करून घेतलेली हिरवी मिरची याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर 4 मिरच्या कुटून घेतल्या होत्या आणि 4 ते 5 मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. आता हिरवी मिरची टाकल्यानंतर परत ह्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि अशा प्रकारेच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर अगदी सरसरीत आहे, खूप पातळ पीठ करायचं नाही, नाहीतर भजी जे आहेत ते तेल पितात. हे भजी इतके मस्त होतात चवीला. अगदी चुटकीभर लाल तिखट टाकलेलं आहे, चव चांगली लागावी यासाठी. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. हिरवी मिरची फक्त तिखट वापरायची आहे, जेणेकरून भजीची चव छान लागते. इथं आपण सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जे मसाला टाकले आपण किंवा वाटण टाकले ते पूर्ण पिठामध्ये एकजीव झालं पाहिजे, तेव्हा पूर्ण पिठामध्ये मिक्स होतं आणि भजीची चव व्यवस्थित लागते. आता हे पूर्ण पीठ हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे आणि जास्त पातळ करायचं नाही हे पीठ. ज्या वाटीनं आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीनं पाणी घ्यायचं आहे. फक्त पीठ जे आहे ते थोडंसं दाबून घ्यायचं आहे. इथं मी परत एकदा मीठ जे आहे ते चेक केलेलं आहे, अगदी थोडंसं कमी वाटते, त्यामुळे अगदी पाव चमचा मीठ मी इथं टाकलेलं आहे, पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी. तर परत ह्याला फेटून घेऊया. मीठ जर भजीमध्ये व्यवस्थित असेल तरच त्या भजीची चव छान लागते. तर अशा प्रकारे फेटून घेतल्यानंतर जेव्हा आपण तेल गरम करायला बाजूला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये एकच 2 भजी टाकून घ्यायचे आणि ते चेक करायचे व्यवस्थित फुलतात का किंवा मीठ वगैरे बरोबर आहे का. एकदम लगेच पीठ तयार झाल्या झाल्या लगेचच तेलामध्ये सोडायचे नाहीत भजी. काय होतं तर मिठाचं प्रमाण कमी जास्त ते कळतं. तर मीठ बरोबर झालेलं आहे. तर अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी एवढा खाण्याचा सोडा मी इथं वापरला, अगदी 2 ते 3 चुटकी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपली भजी चवीला खमंग होतात. सोडा जर जास्त घातला तर ते मध्ये लालसर होतात किंवा खूप जर फुलले तर ते व्यवस्थित चवीला सुद्धा लागत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. इथं मी थोडंसं कडकडीत 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि परत सोडा आणि तेल याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथं आपलं पीठ तयार करून झालेलं आहे. तेल गरम करून घेताना मीडियम गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर भजी तळायला घ्यायची नाही, तर मोठ्या गॅसवर मीडियम करूनच हे भजी तळून घ्यायचेत. नाहीतर काय होतं, खूप मोठा गॅस केला तेल कडकडीत गरम होतं आणि त्या भजीचा कलर जे आहे किंवा रंग जे आहे ते लालसर होतो, पिवळा बिलकुल राहत नाही आणि भजी आतमध्ये खुसखुशीत होत नाहीत किंवा जाळी चांगली येत नाही. त्यामुळे मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे. आत जाळीसुद्धा छान येते आणि बघू शकता हे भजी आपोआप पलटतात, दिसायलासुद्धा तितके सुरेख आणि चवीला इतके भन्नाट होतात. अशा प्रकारे केले नसतील तरी एकदा नक्की ट्राय करा.
तर इथे मी थोडीशी पसरट कढई घेतलेली आहे, त्यामुळे भजी याच्यामध्ये जास्त बसतात. खूप छोटी जर कढई घेतली तर थोडेसेच भजी बसतात. आता इथं जेवढे भजी एका बॅचमध्ये बसतात तेवढेच टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर पीठ बऱ्यापैकी फुलतं आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली भजी तळत आहेत. आता आपण हे पलटून घेऊया. खालची बाजू थोडीशी तळल्यासारखी वाटली की लगेचच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. तर ह्याला सतत हलवून घेऊन आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, असेच सोडून द्यायचे नाही. त्यामुळे कलर जो आहे ते एक बाजू डार्क एक बाजू फेंट अशी होते. तर सारखी भजी जर पाहिजे असतील किंवा व्यवस्थित तळलेली पाहिजे असतील तर ह्याला सतत हलवून घेऊन घेऊन आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर भजी तळताना बिलकुल गडबड करायची नाही किंवा फास्ट गॅस करून भजी तळून बिलकुल घ्यायची नाहीत. तर मोठ्या गॅसवरच मीडियम करून ही भजी तळून घ्यायची आहेत. तर हे बघा सतत हलवून घेऊन बऱ्यापैकी भजी तळलेली आहेत. याचा रंगसुद्धा सुरेख आला आहे, बिलकुल चेंज वगैरे झालेला नाही. तर आता आपण ही भजी काढून घ्यायची आहेत. आणि जर का तुम्हाला वाटलंच एखादा भजी जी आहे ती चेक करायचा मध्ये व्यवस्थित शिजला आहे की नाही. आता आपण ही भजी काढून घेऊया आणि काढताना सर्व भजी जो मोठा झारा असतो त्याने काढून घ्यायचे आहेत. आणि जर का तुम्हाला वाटलं याच्यात तेल वगैरे राहील तर मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस करायचा आणि पटकन ही भजी काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल याच्यामधलं निघून जातात. बिलकुल तेलकट वगैरे झाले नाही, अतिशय कोरडी आणि इतकी खमंगन खुसखुशीत होतात ही भजी. तेलाच्या बाहेर काढल्याबरोबर बघू शकता अतिशय कोरडी आणि किती मस्त दिसतात, दिसायला सुद्धा सुरेख दिसतात आणि चवीला तितकेच भन्नाट होतात. अशाच प्रकारे सर्व भजी आपण तयार करून घेऊया. तर आपली भजी तयार करून झाले तर बघू शकता गरम भजी आहेत, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी परफेक्ट आणि मस्त ही भजी झालेली आहेत, अगदी खुसखुशीत असे. तर बघू शकता बिलकुल तेल नाही याच्यामध्ये आणि दिसायला सुद्धा किती मस्त दिसत आहेत. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.